हिंगोली लोकसभा मतदारसंघामधनं अखेर पुन्हा शिवसेना भाजप महायुतीकडनं विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनाच उमेदवारी जाहीर झाली आहे. शिवसेनेकडनं हेमंत पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का याबाबत साशंकता व्यक्त करण्यात येत होती. तसेच शिवसेनेकडे असलेली हिंगोली लोकसभेची ही जागा भाजप स्वतःकडे घेईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत होती. मात्र त्या सर्व शंका फोल ठरवत विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनी पुन्हा उमेदवारी मिळवण्यात यश मिळवलंय. या जागेवरती महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना ठाकरे गटाचे हदगावचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. या पहिल्या यादीमध्ये एकनाथ शिंदे यांनी 8 जागांवरती उमेदवार जाहीर केलेत. यामध्ये हिंगोली लोकसभेसाठी पुन्हा खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची पहिली यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये एकनाथ शिंदे यांनी 8 जागांवरती उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.